नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे अद्वैत आणि कला बोलत असतात आणि त्यामुळे गुरुजींच्या बोलण्याच्या वाक्याचा विचार ते करतात आणि त्यांच्या बोलण्यावरनं राहुलच्या लक्षात येतं की यांचा संशय हा नयनावर चालला आहे, पण हरकत नाही, खरं तर केलंय सगळं मी आणि सगळं नयनावर जातंय तर चांगलीच गोष्ट आहे. नयनाकडे हिरा हिरे जाऊ दे सगळे, त्यानंतर मी ते हिरे तिच्याकडनं बरोबर घेईल असं म्हणून आता पुढचा प्लॅन बघा मी कसा करतो आहे. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत बोलत असतात तेव्हा कला म्हणते की खरं तर मला तिचं वागणं अजिबात आवडत नाही, तिचं वागणं नेहमीच विचित्र असतं आणि हे सगळं तिने केलं आहे हे मात्र आपल्याला साहजिक वाटू शकतं. तेव्हा अद्वैत म्हणतो म्हणजे ह्या मागे सगळा नयनाचा हात आहे का? येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये खूप प्रॉब्लेम सुरू असतात. तेवढ्यात आता कप फुटतो तर आता मात्र कला म्हणते तू चहा पी, मी घेते सगळं आवरून. आणि इतक्यात मात्र तिचा पर्स वगैरे खाली पडलेला असतं राहुलच्या हातातनं हिरे वगैरे, तर ते मात्र कला उचलते आणि तिला सगळ्यांसमोर विचारते, ताई हे हिरे तुझ्याकडे कसे आले? आणि हे बघून मात्र आता नयना ही प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.